तुम्ही सगळ्यांनी कुठं रुसू नका. काय उद्या काय अडचण आली, कुणाला फारच नाराज झाला तर विधानसभेला उभा करू. बरोबर. 23,000 मतदान आहे, म्हणजे 400-400 मतं प्रत्येकानं काढायची म्हणलं तरी 16,000 इथं आहे. त्यामुळे आपला बावडा लाईन बाजारला आपला बालेकिल्ला आहे, तो अबाधित राहिला पाहिजे. तुम्ही सगळ्यांनी कुठं रुसू नका. काय उद्या काय अडचण आली, कुणाला फारच नाराज झाला तर विधानसभेला उभा करू.
एकदम बरोबर आहे.
हा, काहीतरी शब्द मला द्यायला लागेल ना तुम्हाला.
आमचा अनुभव बरोबर आहे. हे आपल्या सगळ्या सगळ्या सीटा साहेब
साहेब, तुम्ही पाठीमागे तो शब्द मोठा आहे.
मोठा आहे.
नाही, आपण आता तुम्ही मला पण सगळीकडे फिरायला द्यायला पाहिजे. मला पुण्याला जायला लागणार आहे, पुण्याची जबाबदारी माझ्याकडे आहे, इचलकरंजी आहे. आणि त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी जर हे 8 वॉर्डचा माझा विषय तुम्ही आपापसात घरच्या लोकांनी विषय संपवला तर माझं बोजा हलका होईल. हा, आणि आता उद्यापासून ह्याला देऊ नका म्हणून कोण भेटू नका, तुम्हाला पाहिजे म्हणून भेटा. ते माझं मी निर्णय घेतो कोणाला द्यायचा नाही द्यायचा. तर ते एकमेकाबद्दल काय, कारण की प्रत्येकाला एकमेकाची मदत लागणार आहे. हे आता 40 मधलंच फायनल होणार, आता ह्यातला बाहेरचा तर कोण फायनल होणार नाही, इथं बसलाय त्यातलाच उमेदवार 4च्या 4 असणार आहे.
बरोबर आहे.
त्यामुळे एकमेकाची तुम्हाला मदत लागणार आहे. त्यामुळे कोणच कुणाबद्दल वाईट बोलू नका.